नमस्कार, मी ओटी सर. आमचे चॅनल Social hi Socialवर सर्वांचं नमस्कार. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण बातमीविषयी माहिती घेऊया. शालेय शिक्षण विभागामध्ये जे शिक्षक आहेत आणि विशेषतः ते शिक्षक जे आजतागायत विनाअनुदानित तत्वावर आणि काही शिक्षक तुटपुंज्या अशा पगारावर अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत, त्यांना सुरुवातीला तर महाराष्ट्र शासनाने कायम विनाअनुदानित तत्वावर या शाळांना मंजुरी दिली, पण काही काळाने इथला कायम शब्द काढून विनाअनुदानित तत्वावर या शाळा निघाल्या. त्यानंतर विनाअनुदानितवरून अनुदान तत्वावर आणण्यासाठी या शाळांच्या जे टप्प्याटप्प्याने ऑनलाईन इन्स्पेक्शन करून आणि इतर बाबींची पूर्तता करून यांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं मंजूर केलं. आपण सर्वांना माहीत आहे की पहिला अनुदानाचा जो टप्पा आहे हा भाजपच्या काळामध्येच मिळाला. त्यानंतर दुसरा टप्पा महायुतीच्या काळात मिळाला. त्यानंतर जो 14 ऑक्टोबर 2024चा जो काही शासन निर्णय निघाला होता महायुतीच्या काळामध्ये, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी आणि शिक्षकांना पगार मिळावा यासाठी शिक्षकांनी या जुलै महिन्यामध्ये आंदोलन केले. या आंदोलनाचं उग्र स्वरूप पाहता काही का असेना शासनाने पुन्हा शिक्षकांचे पगार सुरू करण्याचे त्यांना आश्वासन दिलं. कुणी आश्वासन दिलं, कसं आश्वासन दिलं, आपण या सर्वांचं एक विटनेस आहोत. पण यानंतरसुद्धा ज्या प्रकारे माहिती सांगण्यात आली की हे जे अधिवेशन आहे संपण्यापूर्वीच तुमच्या खात्यावर पगार असेल, पण जेव्हा अधिवेशन काळात घोषणा झाली किंवा निर्णय झालं, त्या निर्णयामध्ये वेगळ्या गोष्टी आणि जेव्हा घोषणा झाली तेव्हा वेगळाच एक प्रकार समोर आलेला आहे. तर या सर्वांमध्ये पुन्हा शिक्षकांना गाजर मिळतो की काय असं चित्र पाहायला मिळतो आहे. 14 महिन्याच्या पगाराचे काय, तर विनाअनुदानित शिक्षकांना 20% अनुदान, ज्यांना एकही पण अनुदान नाही त्यांना 20% अनुदान, तर अंशतः अनुदानित शिक्षकांना वाढीव 20% अनुदान देण्याच्या अधिवेशन काळात निर्णय झाला. म्हणजे 20%वाल्यांना 40%, 40%वाल्यांना 60% आणि 60%वाल्यांना 80% हा अनुदान देण्याचा निर्णय झाला. आपण सर्वांना माहीत आहे की मंत्री श्री गिरीश महाजन यांनी दिनांक 8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्र शासन आणि शिक्षक समन्वय संघ यांच्यामध्ये मध्यस्थीने तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आणि आझाद मैदानावर जी शिक्षकांच्या ज्या भावना ओसंडून आल्या होत्या त्या शिक्षकांच्या भावनांचा आदर करत महाराष्ट्र शासनाने सुद्धा आणि माननीय श्री गिरीश महाजन यांनी मध्यस्थी करून एक तोडगा काढण्याचा एक आश्वासन दिलं होतं. त्यानुसार 14 ऑक्टोबर 2024च्या निर्णयाची अंमलबजावणीची घोषणा झाली. पण 14 ऑक्टोबर 2024चा जो निर्णय आहे हा निर्णय 1 जून 2024पासून शिक्षकांना वाढीव टप्पा मिळेल असं सांगण्यात आलं होतं. त्रुटीच्या ज्या काही शाळा होत्या त्यांना अधिकचा एक टप्पा मिळेल असं सुद्धा या 14 ऑक्टोबर 2024च्या निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि त्याचीच एक अंमलबजावणी म्हणून या सध्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत 970 कोटी मंजूर झाले. पण पगार नेमका कधी? कारण की सुरुवातीला जे शासन निर्णय होता 14 ऑक्टोबर 2024चं, त्यानुसार 1 जून 2024पासून वाढीव टप्पा मिळणार होता आणि विनाअनुदानितला 20% अनुदान हा सुरू होणार होता. त्यानंतर अधिवेशन काळात किंवा ज्यावेळी आझाद मैदानावर हे आंदोलन सुरू होतं शिक्षक समन्वय संघाचे, त्यावेळी 1 जुलै 2025पासून हे पगार मिळेल अशी आपल्याला खात्री वाटत होती. पण जेव्हा आदरणीय आमचे शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब यांनी स्पष्ट केलं की 1 ऑगस्ट 2025पासून हा जो पगार आहे दिला जाईल आणि ऑगस्ट पेड इन सप्टेंबर हा असा पगार असेल, तर मागील जे 14 महिने आहेत या 14 महिन्याचा पगार मिळेल की मिळणार नाही याबाबत अजूनसुद्धा स्पष्टता आलेली नाही आहे. त्यासोबतच हे मागील जो 14 महिन्याचा जो अरियर्स आहे मिळेल की नाही हे कोणालाही सांगता येत नाही. आणि त्यासोबतच त्रुटीतल्या जे शाळा आहे याविषयी असं स्पष्ट काय आहे ते सुद्धा आज पावेतो स्पष्ट झालेलं नाही. नक्कीच येणाऱ्या 2-3 दिवसात किंवा येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला या सर्व बाबतींचा खुलासा होईल. तेव्हापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जी माहिती आहेत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.